वार्धक्य जे प्रत्येकाच्याच वाटेला एक ना एक दिवस येणारच असतं. तरुणपणात खूप सुंदर दिसणाऱ्या चेहऱ्यावर एक ना एक दिवस सुरकुत्या पडतातच आणि त्यात शरीर कुठल्याही प्रकारची साथ देत नाही. डोक्यावरची केस पांढरे, दात पडलेली, पाठीला पोक आलेला, हातांची थरथर, शरीराने साथ देणं सोडलेलं असतं तेव्हा खरी साथ हवी असते ती उत्तम जोडीदाराची आणि तीही कदाचित कुठल्या कारणाने देवाघरी गेली तर वाटेला येतो तो फक्त एकटेपणा. मग त्यावेळेस सर्वात महत्त्वाची साथ असते ती मुलाची, मुलीची आणि सुनेने. त्या म्हातारपणात काहीही हवं नसतं. हवे असतात ते फक्त दोन गोड शब्द, आपुलकीने केलेली विचारपूस. तोच त्यांना खूप आधार वाटतो. त्या काळात तो म्हातारा जीव फक्त आपण घालवलेला जीवन, त्यातले आनंदाचे दुःखाचे क्षण आठवत असतो. त्यामुळे प्रत्येकाने आपण त्या ठिकाणी आहोत म्हणून विचार केला पाहिजे. मग तो कोणीही असो, म्हातारा असो किंवा एखादा गरीब असो किंवा मुके प्राणी पक्षी कोणीही असो. त्या ठिकाणी स्वतःला अनुभवलं की आपोआप सगळं काही कळतं. ते कुणाला सांगायची गरज भासत नाही.